शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
एमपीएससी उत्तीर्ण 117 विद्यार्थ्यांचा माननीय महाजन यांच्या हस्ते सत्कार. सावतानगर येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मुलांची व स्वर्गवासीय मीनाताई ठाकरे मुलींची अभ्यासिका 2013 पासून कार्यरत असून यावर्षी तब्बल 117 विद्यार्थ्यांनी एमपीएससी परीक्षेत अभूतपूर्व यश संपादन केले आहे. यानिमित्त स्वातंत्र्यदिनी ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते त्यांच्या सत्काराचा सोहळा होणार असल्याची माहिती भाजप नेते सुधाकर बडगुजर यांनी पत्रकार परिषदेत दिली. अभ्यासिकेची क्षमता 300 विद्यार्थ्यांची असली तरी सध्या 550 विद्यार्थी येथे अभ्यास करत आहेत. दरवर्षी या ठिकाणाहून विद्यार्थी उत्तीर्ण होतात. याआधीचा 48 जणांचा उच्चांक यंदा 117 उत्तीर्ण होऊन मोडीत निघाला. बडगुजर यांनी प्रभागाचा माजी नगरसेवक म्हणून हा अभिमानाचा क्षण असल्याचे सांगितले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना संविधानाची प्रत व सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात येणार असून संविधानावर काम करण्याचा संदेशही दिला जाणार आहे. कार्यक्रमात मंत्री महाजन हे यशस्वी विद्यार्थ्यांसह स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही मार्गदर्शन करतील. व्यासपीठावर ॲडव्होकेट श्याम बडोदे, माजी नगरसेवक बाळासाहेब पाटील, देवानंद बिरारी, अविनाश पाटील, मनोहर बोराडे, संजय भामरे आदी उपस्थित राहणार आहेत.
स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट श्री बाळासाहेब ठाकरे मुलांची व स्वर्गीय मीनाताई ठाकरे मुलींची अभ्यासिका, या अभ्यासिकेच्या माध्यमातून 117 विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलेलं आहे. निश्चितच त्यांचं मनोबल वाढणं आणि त्यांना भविष्यासाठी राज्याचे कुंभमेळा मंत्री तसेच जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन हे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी येत आहे. निश्चितच भविष्यामध्ये त्यांच्या या भविष्यात त्यांनी जे कार्य केलेलं आहे, त्यांनी जे अभ्यास करून चिकाटीतून ते जे यश मिळवलेलं आहे, तर त्यांच्या या कौतुकाच्या वर्षामुळे त्यांना भविष्यासाठी चांगली वाटचाल मिळेल. आणि आपण बघितलं असेल का नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, त्याचबरोबर नाशिक शहरातील तिन्ही आमदार असतील त्यांच्या माध्यमातून असतील, विविध अभ्यासिकांमधले विद्यार्थी घवघवीत यश संपादन करताय. आणि या आजच्या या दोन्ही अभ्यासिकांमध्ये आपले सुधाकर भाऊ बडगुजर असतील, हर्षाताई बडगुजर असतील, यांच्या माध्यमातून जी अभ्यासिका सुरू झालेली आहे त्यामध्ये सुद्धा जवळपास 700 विद्यार्थी या ठिकाणी अभ्यास करताय. आणि दरवर्षी 50-60 असे विद्यार्थी यश प्राप्त करायचे, परंतु यावेळेस 117 विद्यार्थ्यांनी बाजी मारलेली आहे. तर त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. तर आम्ही गिरीश भाऊंचंही या ठिकाणी आभार मानतो का ते या विद्यार्थ्यांना शुभेच्छासाठी देण्यासाठी या ठिकाणी येत आहे.
आयोगाच्या स्पर्धा परीक्षेमध्ये जवळजवळ 117 विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं आहे.
काही काही विद्यार्थ्यांनी तर 4-5 पोस्ट एकाच वेळेस काढलेले आहे. इतकं घवघवीत यश मिळाल्यामुळं एक आनंद द्विगुणित आहे. गिरीश भाऊंच्या कानावरती जेव्हा विषय टाकला हा, त्यांनी क्षणाचा विचार न करता की मी ह्या कार्यक्रमाला येतो म्हणून सांगितलं आणि त्यांच्या हस्ते सन्मान सोहळा होणं हे निश्चितपणाने माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे आणि विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तेवढीच महत्त्वाची बाब आहे. शासनातील जलसंपदा मंत्री, कुंभमेळा मंत्री, आपत्ती व्यवस्थापन मंत्री यांच्या शुभ हस्ते यांचा सन्मान होणं की ते शासनामध्येच कार्यरत राहणारे कायम, त्यांचं मार्गदर्शन मिळणं हे त्यांच्या दृष्टीने पण महत्त्वाचं आहे, माझ्या दृष्टीने पण महत्त्वाचं आहे. आणि त्या संविधानावरती त्यांना पूर्ण सर्व्हिस त्यांना करायची आहे, म्हणून त्यांनी संविधानाचा अभ्यास करावा, त्याचं पालन, लोकशाही तत्वांचं पालन हे तंतोतंत करावं. यासाठी उद्याचा सत्कार समारंभ हा अत्यंत महत्त्वाचा आहे. गिरीश भाऊ त्या कार्यक्रमाला येत आहेत, त्यांच्या शुभ हस्ते हा सोहळा संपन्न होणार आहे, त्याचा मनस्वी आनंद आहे.
NEWS TODAY Nashik.